आता मी काल प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट वाचलं की हा निर्णय मी घेतला आणि हे धाडस कोणी दाखवलं नाही. आणि त्यांनी एक उदाहरण असं दिलं की 1971 साली इंदिरा गांधींच्याकडं त्यावेळचे अर्थमंत्री यशवंतराव चव्हाण वांचू कमिटीचा रिपोर्ट करन्सी घालवावी म्हणून गेले असताना इंदिरा गांधींनी त्यांना सांगितलं निवडणुका लढायच्यात का नाही, असं काहीतरी एक तुमच्या वाचनात आलं असेल. म्हणजे त्याच्यात प्रधानमंत्री असं सांगत होते की इंदिरा गांधींनी सुद्धा हे धाडस दाखवलं, हे मी दाखवलं. चांगली गोष्ट आहे, तुम्ही धाडसी आहात. प्रश्न असा आहे की इंदिरा गांधी गेल्याच्या नंतर मोरारजीभाईंचं राज्य होतं, त्याच्या जनसंघवाले होते, अटलजी होते, अडवाणी होते. त्या काळात काय नाही निर्णय घेतला? तुमच्या हातामध्ये राज्य होतं, 19 महिने राज्य होतं. त्यानंतर 13 महिने राज्य अटलजींच्याकडे होतं. त्यानंतर 5 वर्ष राज्य अटल बिहारी वाजपेयींच्याकडे होतं. भाजपचा अर्थमंत्री होता, काय ते आमचे यशवंत सिन्हा किंवा हे, पण त्या सबंध कालखंडामध्ये का नाही निर्णय घेतला? आज मोदी इंदिरा गांधींना दोष द्यायला निघाले. ती तुमच्या हातामध्ये सत्ता होती त्यावेळी तुम्ही का नाही केलेलं? हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय तुम्ही आज घेतला आणि त्याचं कौतुक करून घेता. तुमच्या हातामध्ये सत्ता असताना तुम्ही हे करू शकला नाही. निर्णय इतरांचा दोष देऊ नका.